नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शेतकरी बांधवांनो, पेरणीच्या वेळी शेती मशागत करताना आप आपल्याला बैलांची गरज लागते, पण हल्लीच्या काळात बऱ्याच शेतकऱ्यांकडे बैल नसतात. मग अशा वेळी आपण काय करतो, ट्रॅक्टरनं शेतीची मशागत करत असतो. पण वेळेत ट्रॅक्टर मिळाला नाही तर शेतकऱ्यांची अगदी फजिती निघून जाते. पण समजा आपल्याकडे स्वतःचे ट्रॅक्टर असेल, हो शेतकरी बांधवांनो, आता ही गोष्ट शक्य आहे, कारण की सरकारकडून मिनी ट्रॅक्टरसाठी आपल्याला नव्वद टक्के अनुदान मिळणार आहे. हो, ते असं आहे की टू डी आणि फोर डी ट्रॅक्टरसाठी वीस एच पीचं ट्रॅक्टर जर घ्यायचं असेल, तुम्ही जर सर्वसाधारण प्रवर्गातून असाल तर तुम्हाला पंच्याहत्तर हजारापर्यंत अनुदान मिळेल. आणि जर तुम्ही मागासवर्गीय, महिला शेतकरी किंवा अल्पभूधारक शेतकरी अशा, तसेच वीस एच पी ते चाळीस एच पीचा शेत ट्रॅक्टर जर आपल्याला घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्ही साधारण प्रवर्गातून असाल तर तुम्हाला एक लाखांपर्यंत अनुदान मिळेल. आणि तुम्ही मागासवर्गीय, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला शेतकरी किंवा अल्पभूधारक शेतकरी या प्रवर्गातून असाल तर तुम्हाला एक लाख पंचवीस हजारापर्यंत अनुदान मिळेल. चाळीस एच पी पेक्षा जास्त कॅपॅसिटीचा ट्रॅक्टर जर घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला साधारण प्रवर्गातून असाल तर एक लाखांपर्यंतच अनुदान मिळेल. आणि मागासवर्गीय प्रवर्गातून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला शेतकरी आणि अल्पभूधारक शेतकरी या प्रवर्गातून असाल तर तुम्हाला एक लाख पंचवीस हजारांपर्यंत अनुदान मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, महाडीबीटी पोर्टलवर यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी कागदपत्रे तुमच्याकडे काही आवश्यक आहेत, त्यामध्ये तुमचा आधार कार्ड, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा सातबाराचा उतारा आणि बँक पासबुक. अगदी सोपी अशी कागदपत्रे आहेत. तुम्ही लवकरच अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू. आमचा नंबर आहे शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा. आमचा पत्ता आहे आपले शेतकरी आपले सेवा केंद्र, साई मंदिर, गाडे पिंपळगाव, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.